वासनांध गुरुजी कडून विद्यार्थिनींवर लैंगिक अत्याचार, गुरु शिष्याच्या नात्याला काळीमा. विद्यार्थ्यांना दिशा देणाऱ्या जिल्हा परिषद शाळेतच विद्यार्थिनींचं भवितव्य अंधारात. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा विद्यामंदिरात विद्यादानाचं कार्य सोडून चिमुकल्या विद्यार्थिनींसोबत असभ्य वर्तन करणाऱ्या एका गुरुजीनं गुरु नावाला कलंक लावून संतापजनक कृत्य केलंय. आधीच राज्यात घडत असलेल्या महिलांवरील चालू असलेल्या अत्याचार तसेच महिलांच्या सुरक्षावरून जनसामान्य नागरिकांमध्ये संताप उसळलेला असताना बदलापूर, अकोला, आता सिंदखेड राजात लहान चिमुकल्या मुलींचा लैंगिक छळ केल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. सिंदखेड राजा तालुक्यातील वर्दडी बुद्रुक येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेवरील शिक्षक खुशाल उगले यांनी इयत्ता चौथीच्या वर्गातील चिमुरड्या मुलींसोबत लैंगिक अत्याचार केल्याची घटना काल तेवीस ऑगस्ट रोजी उघडकीस असल्यानं संपूर्ण जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. येथील पालक आणि तीन मुलींची थेट पोलीस स्टेशन गाठून झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणी पोलीस अधिकाऱ्यांना माहिती दिली. सिंदखेड राजा तालुक्यात वर्दडी बुद्रुक येथे जिल्हा परिषद शाळा असून या शाळेत इयत्ता पहिली ते आठवी वर्ग आहेत. मागील एक ते दीड वर्षांपासून येथे खुशाल उगले नावाचे आरोपी शिक्षक कार्यरत आहेत. मागील वर्षी त्यांच्याकडे इयत्ता तिसरीचा वर्ग होता. यावर्षी वर्ग चौथीचा वर्ग असून सदर आरोपी शिक्षक हे स्वतः वर्ग शिक्षक असल्यानं ते वर्गातील विद्यार्थिनींसोबत गैरवर्तन करत असल्याचं पालकांनी सांगितलंय. या प्रकरणाची माहिती मिळताच ठाणेदार आणि उपविभागीय पोलीस अधिकारी मनीषा कदम यांनी तात्काळ जिल्हा परिषदेच्या शाळेला भेट दिली आणि सत्य परिस्थिती जाणून घेतली. दोन्ही पोलीस अधिकारी यांनी या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ या शिक्षकाविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला असून या शिक्षकांविरोधात संपूर्ण जिल्ह्यातून तीव्र संताप व्यक्त होत आहे.